हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आता व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आज बनवत होते मिक्स भाजी, कारण सगळ्या गोष्टी म्हणजे वांगी फ थोडेसेच होते, दोनच वांगे होते आणि वाटाणा तर एकदम थोडासा होता. तर म्हटलं त्याच्यामध्ये एक बटाटा ॲड करून आपण मिक्स भाजी बनवूया, कारण स्वराजलाही आवडते ही मिक्स भाजी. आणि यांना तर सकाळ सकाळी डबा देऊन झाला होता. तर आता राहिला होता स्वराजचा टिफिन करायचा. स्वराजला मिक्स भाजी आवडते, तर म्हणून त्याच्यासाठी आता मिक्स भाजी बनवत होते आणि मलाही होणार होती दुपारी खाण्यासाठी, तर त्याची तयारी आता चालू केलेली. ॲट अ टाईम दोन्ही मसाले वगैरे करून झालेला होता, तो शिजत टाकलेला. तोपर्यंत इथे वांगे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चिरून घेतल्या आणि त्यानंतर सगळे मसाले ॲड करून तेही टाकून घेतले. जर तुम्हाला मिक्स भाजीची रेसिपी हवी असेल तर आपल्या वा आपल्या या चॅनेलवर आहे अवेलेबल, तर ती जाऊन एकदा चेकआउट करा. आणि मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन या म्हणजे रेसिपीची जो आहे व्हिडिओ त्याची. तर आता इथे सगळ्या गोष्टी करून झाल्या होत्या, कुकर वगैरे लावून, आणि सकाळची तयारी म्हणजे चपातीही करायची होती, तर त्यासाठी पीठही मळायचं होतं. तर आधी म्हटलं पहिल्यांदा कुकर लावून घेते, म्हणजे भाजी एकीकडे शिजेपर्यंत माझ्या चपात्याचं पीठ मळून वगैरे होईल आणि मुलांचं आंघोळ्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी राहून गेल्या होत्या, तर त्याही करायच्या होत्या. तर म्हटलं थोडा वेळ जरा हे करून घेऊ, पहिल्यांदा स्वयंपाक करून घेऊया. स्वयंपाक झाला म्हणजे कसं मुलांसाठी वेळ द्यायला मिळतो, कारण मुलांचं आंघोळ वगैरे त्यानंतर त्यांचं म्हणजे थोडंफार मी जरा प्रार्थना वगैरे बोलायला होते त्या त्याचनंतर परत त्यांचं आवरायला लागतं, त्यांना नाश्ता वगैरे देणं, या सगळ्या गोष्टींना वेळ भेटतो. जर हे जर सगळं आपण ॲट अ टाईम स्वयंपाक करता करता बघायचं म्हटलं तर मुलांकडं पाहिजे तसा वेळ देता येत नाही आणि मुलं सकाळ सकाळी थोडीशी आळसलेली असतात, त्यामुळे त्यांना जबरदस्ती करून खाणं द्यायला लागतं जरा तरी. कारण स्वराज तर तसंच आहे, स्वराजला दोन तीन वेळा बोलल्याशिवाय तर तो खात नाही, तर त्यामुळे त्याच्याकडे लक्ष द्यायलाच लागतं. आणि मलाही देवपूजा वगैरे करायच्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याही बॅलन्स होत्या. तरी ते मी ज्यावेळेस गरम भा सॉरी ज्यावेळेस मी मिक्स भाजी करते त्यावेळेस मी गरम पाणीच त्याच्यामध्ये ॲड करते, कारण गरम पाण्याने एक वेगळीच चव येते भाजीला. आणि ज्यावेळेस आपण थंड पाणी टाकतो त्यावेळेस अशी जराशी पाणचट चव लागते. गरम पाण्याने तेलही छान सुटतं भाजीला, म्हणून मी प्रत्येक भाजीमध्ये थोडं का होईना पण गरम पाणीच टाकते, थोडं जरी टाकायचं असले तर. आता हिंदवी इथे येऊन माझ्या बाजूला उभी राहिलेली होती, ती पण नुकतीच उठलेली, दूध मागत होती. दूध झालेलं माझं गरम करून, तर तिला दूध दिलं थोडंसं पिण्यासाठी बॉटलमध्ये.
आणि इथे आता मी चपातीचं पीठ मळण्यासाठी घेत होते, तोपर्यंत स्वराजचं आवरत होतं बाकीच्या गोष्टी, त्यालाही दूध दिलेलं पिण्यासाठी. तर अशा पद्धतीने सकाळ सकाळची घाई असते भरपूर. आणि आज आम्हाला जायचं होतं मेन म्हणजे स्वराजची parents meeting पण होती आणि आज स्वराजचे डान्सही आहेत, म्हणजे त्यांचं गॅदरिंग आहे, वार्षिक स्नेहसंमेलन आहे, तर त्यासाठीही जायचं होतं. तर म्हणून सकाळी लवकर आवरून घेतला. आणि स्वराजला आज साडेदहापर्यंत म्हणजे दहा वाजता त्याची बस येणार होती, साडेदहापर्यंत त्याला ह्या सगळ्या गोष्टी आवरून रेडी करून पाठवायचं होतं. तर त्यासाठी गडबड चाललेली माझी. तर ही क्लिप ही रात्रीची आहे, ज्यावेळेस मेथीची भाजी मी आणलेली आणि मी साफ करत होते, तर त्यावेळेस यां हे आले पटकन. तर मी म्हटलं पहिल्यांदा त्यांना जेवायला वगैरे वाढते, कारण कसं दुपारचं ते डबा घेऊन गेले नव्हते म्हणून, आणि भा स्वयंपाक वगैरे सगळं झालं. तर म्हटलं मग तुम्हाला जेवायला वाढते आणि उद्यासाठीची भाजी नंतर नीट करते, म्हणून ती तशीच ठेवून दिलेली. तरी तर मुलांनी पहा कशी नीट करायसाठी घेतली. मुलांनी म्हणण्यापेक्षा हिंदवी, हिंदवीला असं म्हणजे ती बघून बघून एक एक काम करायला लागते, असं आहे हिंदवीचं. तर आता आम्ही आलो होतो स्वराजच्या स्कूलमध्ये, तर ते मी स्वराजला त्याचा रूम नंबर म्हणजे ज्या रूममध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे तो कुठे तो रूम नंबर ते विचारत होते. तर इथं पॅरेंट्स मीटिंग वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर डी वाय पाटीलला जायचं होतं. स्वराजच्या स्वराजचे म्हणजे चष्मा जो घेतलेला आहे त्याला आता तीन साडेतीन महिने होऊन गेलेले आहेत. त्यांनी आम्हाला तीन महिन्यानंतरच सांगितलेलं चेकअपला या, जेणेकरून नंबर कमी होतोय की जास्त वाढतोय वगैरे ह्या गोष्टी समजतील त्यासाठी. तर त्यासाठी आता चाललो होतो आम्ही डी वाय पाटीलला. तर आता इथे डी वाय पाटील आल्यानंतर ह्या दोघांचं मात्र हिंदवीला कसं आहे, स्टेप्स चढताना तिला असं वाटतं मी स्वतः एकटीने चढलं पाहिजे, हाताला वगैरे धरून घेत नाही ती. आणि स्वराजला मात्र पकडलं मग नंतर तिने, मला तर नकोच बोलत होती, तर मग मी नाही पकडला. स्वराजला म्हटलं पकड मग तू तिचा हात. तर आता इथे आले होते डी वाय पाटीलला, पण इथे आल्यानंतर माझं हिंदवीसाठी ज्या कामासाठी आलेले म्हणजे हिंदवीला थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे स्किनला, तर तेही दाखवायचं होतं. पण स्वराजचं मात्र काम झालंच नाही, त्याचे डॉक्टर मिळाले नाहीत. तर मग आता एका दिवशी परत एक चक्कर होणार आहे परत हॉस्पिटलला. तिथलं झाल्यानंतर घरी आले थोडेसे, म्हणजे घरचं काम वगैरे झालं, जेवण वगैरे दिलं मुलांना, मीही केलं. आणि त्यानंतर चाललो होतो आता आम्ही स्वराजच्या गॅदरिंगसाठी.
हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode ब्लॉगमध्ये. तर आता केलेली आहे व्हिडिओला सुरुवात. सकाळपासून तुम्हाला आता भेटते, कारण आताशी मी आता जाण्यासाठी निघालेलो आहे म्हणून. स्वराजचा डान्स आहे आज.
त्यानंतर आलो इथे आम्ही स्नेहसंमेलन आहे त्या ठिकाणी, म्हणजे इथे मेळा भरलेला आहे. तर हा मेळा जे स्वराजच्या शाळेचे जे संस्थापक आहेत तेच भरवतात आणि तिथेच या मुलांचं स्नेहसंमेलन होतं, म्हणजे त्यांच्या शाळेचं स्नेहसंमेलन इथेच होतं. तर तिथे आलेलं होतं. तर इथे बाहेर असे छान असे स्टॉल लागलेले वगैरे होते. आणि इथे आम्ही मात्र स्वराजच्या टीचरांना म्हणजे मिसला शोधत होतो, कारण एकदा स्वराजला त्यांच्या मिसच्या ग्रु म्हणजे मिसच्या समोर दिला आणि त्यांच्या ग्रुपमध्ये बसवलं की मग मी एका साईडला बसण्यासाठी रिकामी झाले असते म्हणून. तर इथं त्याच्या मिसला आम्ही शोधत होतो. तर इथे पाहू शकता किती छान छान मुलं तयार होऊन आलेले आहेत डान्सचे आणि मस्त असं कॉस्ट्यूम वगैरे घालून, तर बघायलाही खूप छान वाटत होतं त्यांना. आणि मस्त असं किती गर्दी झालेली आहे पहा. आणि इथे प्रत्येक शाळेचे म्हणजे प्रत्येक ग्रुपचा जो डान्स आहे ती मुलं अशी एका एका लाईनमध्ये बसवलेले आहेत प्रत्येक शाळेचे, म्हणजे त्या त्या वर्गाचे शिक्षकही त्यांच्यासोबत होते. आणि इथे पाहू शकतो मी इथे विचारत होते आणि असे आर्मीच्या ड्रेसमधल्या मुलांचे तीन ड्रा तीन डान्स म्हणजे तीन शाळेतल्या मुलांना आर्मीचा ड्रेस होता. तर इथे मात्र आमचं कन्फ्युजन झालं. आधी मला वाटलं स्वराजच्या ते स्वराजच्या डान्सचा ग्रुप तो आहे, पण तो नव्हता. परत इथे आले तर हाही नव्हता, त्याच्या पुढे स्वराज बसलेला होता. तर मग तिथे स्वराजला बसवलं, पाठीमागे बसलो मग हिंदवीला घेऊन, कारण हिंदवी दुसरीकडे यायला तयार नव्हते आणि चेअरवर जरी बसलं तरी हिंदवी चेअरवर काही व्यवस्थित बसत नव्हती, म्हणून मग त्याला बसवलं तिथे.
स्वराजला तिथे बसून आम्ही तिथेच
आणि आता इथे स्वराजलाही तिरंगाचे साईन लावला गालाला. तर
कसं हलतंय
कंधों को किताबों के बोझ में झुकाए, रिश्वत देना तो खुद पापा ने सिखाए।
कसं कंबर हलवते ते बघ, मनूची कंबर हलवते.
निन्यानवे परसेंट मार्क्स लाओगे तो बीवी, वरना छड़ी।
त्यानंतर इथे हा स्वराजचा डान्स सुरू झाला होता. तर हा स्वराजचा डान्स होता. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच असेल की हिंदवी आणि ईश्वरी कसे नाचत होत्या दोघीही. आणि त्यानंतर आम्ही इथे जत्रेमध्ये आलो. मग परत स्वराजचा डान्स वगैरे झाल्यानंतर इथे बाउन्सी जो बाउन्सी महाल आहे त्याच्यामध्ये जरा मुलांना बसवलं. तर तिथे चांगलं त्यांचं छान असं उड्या घ्यायचं, ईश्वरीलाही बसवलेलं, पण ईश्वरी कुठेतरी एका साईडला जाऊन बसलेली होती. त्यानंतर इथे जे स्टॉल लागलेलं तेही जरा पाहिले तर स्टॉलमध्ये भरपूर अशा गोष्टी होत्या, म्हणजे खूप छान छान होतं. खाण्याचेही छान स्टॉल होते, त्याचबरोबर ज्वेलरी वगैरे, परत आर्टिफिशियल ज्वेलरी होती, त्याचबरोबर असे आदिवासी हेअर ऑइल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, चॉकलेट फाउंटन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आम्ही आलो.